मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कारवाई करत गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून दोन किलो गांजा आणि मोफेटसह एकूण एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. चौकशीत दोन्ही अल्पवयीन मुलं मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात गांजाची विक्री करीत असल्याचे निष्पन्न झाले. या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या सूचनेनुसार पथकाने ही धडक कारवाई केली.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत सातत्य राखले जात असून नागरिकांनी अशा प्रकारच्या माहितीबाबत पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.